जुन्या वादातून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी व दगडाने मारहाण, तिघांवर गुन्हा दाखल. शहापूर येथील महालक्ष्मी नगर गल्ली नंबर तीन येथे राहणारे फिर्यादी जैद उर्फ जाहिद लियाकत काझी वय वर्ष वीस हे व आरोपी गिड्या वडर, सोन्या वडर, कर्या वडर सर्व राहणार जय भीमनगर शहापूर हे एकमेकांची तोंड ओळखीचे आहेत. दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास जाहिद काझी यांचा मित्र नदीम चौधरी व आरोपी कर्या वडर यांच्यात रोडवर थांबण्याच्या कारणावरून वाद झाला. त्यावेळी जाहिद काझी हे भांडण सोडवीत असताना आरोपी सोन्या वडर यांनी शिवीगाळ करत धमकी दिली होती. जाहिद काझी यांनी वरील वाद मिटवलेला राग मनात धरून दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी वरील तीन आरोपीसह तीन अनोळखी मुलांनी मिळून जैद उर्फ जाहिद काझी यांना शिवीगाळ करत खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर आरोपी सोन्या वडर यांनी पडलेला दगड हातात घेऊन जाहिद काझी यांच्या डोक्यात डाव्या बाजूला मारून जखमी केलं. तसेच तू जर पोलीस केस केलास तर तुला सोडणार नाही अशी धमकी दिली. असे इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात इचलकरंजी येथे उपचार सुरू असताना फिर्यादी जाहिद लियाकत काझी यांच्या जबाबावरून अंमलदार पोलीस वडगावे यांनी गुन्हा दाखल केला आहे. तर अधिक तपास अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल मोहिते हे करत आहेत. लोकहिरा न्यूजसाठी मारुती शिंदे.